मंडळी, मी सोनाली घवाळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनल तुमचं एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर आम्ही चाललो आहे सिद्धिविनायक दर्शनाला. माझ्यासोबत शर्मिला इकडे पाठवून येते आणि पिया येणार आहे तिकडून. अशा आम्ही जातो सर्व. तर आपण चाललो आहे आता. शर्मिला आणि पिया भेटणार आहे आपल्याला दादरला. दाखवते तुम्हाला सिद्धिविनायक मंदिर. पाऊस पण पडतोय आणि छत्री नाही आणलेली आहे मेन म्हणजे. तर दाखवते सिद्धिविनायकचा म्हणजे आज दर्शन कसं असणार आहे आणि मंदिर आतमध्ये काय मोबाईल अलाउड नाही आहे. बघू. आलोय तिकीट काउंटरला इकडं आणि शर्मिला गेले तिकडे तिकीट काढायला. सांताव स्टेशनला आहे.
मग त्यांना
शर्मिला तिकीट काउंटरला गेले. फायनल तिकीट घेतलेलं आहे आणि आपण चाललो आता सांताव स्टेशनला आहे. सांताव स्टेशनवरून दादर. फायनली आपण दादरला आलोय आता आणि आपण टॅक्सी पकडतोय. पिया भेटलाय आपल्याला, तर टॅक्सी काय भेटत नाही आपल्याला. पियाचा भाव आहे, पिया आहे. आपलं दादर आहे दादर मार्केट. इथं पहिला कबूतरखाना होता, तो बंद केला आता.
व्हिडिओ कॉल करा.
आता टॅक्सी पकडली आहे दादरवरून आणि आपण चाललोय आता मंदिराकडे. इकडे पिया आहे, समीरा, शंभू काय रोजच बघतात. तर चाललोय. मागे एक ब्लॉग टाकला होता मी मंदिराचा आणि आता परत टाकते. तर भेटू आपण मंदिरात पुढे. चाललोय सिद्धिविनायक मंदिरला. हे पाठचा गेट आहे, पाठच्या गेटवरून आपण आलोय.
आता यायचं.
नाही, पुढे
पुढं असतात. आणि ही पिशवी पण ठेवतील ना ती लोक?
नको.
का?
काय ठेवतात त्यांच्याकडे?
ठेवतात त्यांच्याकडं. परत घरी जा, परत घेऊन या.
हे बघ इथं डायरेक्ट. मग बरं केला नाही ना हे मेट्रोचं आता केला नाही ते डायरेक्ट.
इथं कुठं?
तर आपण पोचलो इकडं मंदिराकडे. काय?
मोबाईल
दीदी आएंगे, दीदी अपने पास आएंगे दीदी.
अरे भावा.
अरे दीदी, प्लीज दीदी, इतना रिक्वेस्ट कर रहे हो दीदी.
ठेव ठेव ठेव. तर फायनली आपण चाललोय दर्शनाला. हे मंदिर आहे, ओटी घेतलेली आहे, इकडे पिया पण आहे. मोबाईल.
मेलं ना मला पांग्याला सांगा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
पुढे या तेव्हा तो व्हिडिओ
आतमध्ये आतमध्ये आला बाबा.
मंदिराची व्हिडिओ.
आज सुट्टीचा दिवस आहे तरी पण गर्दी बघा. दर्शन झालंय मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आलोय आणि मंदिराचा म्हणजे बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवते. आता गर्दी होती खूप. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे, मस्त वाटते एकदम वातावरण. आज गुरुवार आहे तरी पण बघा किती माणसं वगैरे गर्दी वगैरे आहे. हे मंदिर आपलं सिद्धिविनायकचं. तर आम्ही आता चाललो प्रसादी घ्यायला, तर प्रसादी वगैरे घेतो. तुम्हाला समोरचा गेट दाखवतो. समोरचा प्रवेशद्वार आहे इकडं. आपण मग अशी मागून आलो होतो. हा समोरचा गेट आहे इकडे. हा समोरचा परिसर आहे मंदिराचं, जे समोर मेन गेट आहे ना ते आहे. वगैरे झालंय आपलं आणि आपण आता जरा पोटाची भर करायला आलोय. इकडं दादरला हॉटेल कोणतं होतं रे? हॉटेलचं नाव पण नाही बाहेर बघितलं. स्वाद रेस्टॉरंट प्युअर व्हेज म्हणून आहे, तिथं आलेलो आहे. सुविधाच्या बाजूलाच आहे. तिथं आम्ही आता जरा खायला म्हणजे पोटात भर टाकायला आलोय. आणि या तुम्ही पण.
आमची काकीची पोरगी काढ. डिशचा फोटो काढ ना.
काढ काढ हे.
एक डिशचा फोटो काढ ना.
कसल्या डिशचा?
असं घे.
करपाटली वाटतं.
फायनली आम्ही आलो आता, झालं सर्व फिरून फिरून आणि आता घरी चाललो. माझा अवतार बघूनच तुम्हाला समजले असेल आम्ही किती फिरत होतो वगैरे. तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की. तर भेटू अशाच पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.